मला वाटत की संजय राऊत हा उलटा पायाचा भांडबुळ आहे स्वतःच्या प्रसिद्धीसाठी काही ना काहीतरी रोज करत राहायचं आणि मीडियामध्ये येत राहायचं याच्या पलीकडे त्याला काय उद्योग नाहीये नरकातला स्वर्ग हे पुस्तक लिहित असताना मला संजय राऊतांना सांगायचं आहे चौदा वर्ष ज्या पत्राचाळीतील गोरगरीब मराठी रहिवाशांना नरकात ठेवण्याचं काम तू जे केलं त्याच्यावर देखील एक पुस्तक लिहिलं असतंच तर बरं झालं असतं माननीय नरेंद्र मोदीजींचे आणि माननीय शरद पवारांचे आणि कैलासवाशी शिवसेना प्रमुखांचे संबंध काय होते याची पोचपावती शरद पवारांच्या घरात भांडी घासणाऱ्या रा संजय राऊताला देण्याची गरज नाही आहे नरेंद्र मोदींच्या पायाची धूळ चाटण्याची देखील संजय राऊताची लायकी नाही आहे त्यामुळे संजय राऊतांनी फालतू बडबड बंद करून बाणगुळासारखं उलटा पायाने चालणं बंद करावं नाही मला असं वाटत की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीने काही वेळा शरद पवार हे माझे राजकीय गुरु आहेत पवार साहेबांचा सन्मान केलाय बारामतीत जाऊन सन्मान केलाय कैलासवासी शिवसेना प्रमुखांचे जेव्हा ते हयातीत होते तेव्हा त्यांचा आशीर्वाद घेतलेला आहे त्यामुळे माननीय शरद पवारांबद्दलचा आदर आणि कैलासवासी शिवसेना प्रमुखांबद्दलच प्रेम आणि स्नेह हा वेळोवेळी माननीय मोदीजींनी आणि अमितभाई भाई शहानी दाखवलेला आहे त्यामुळे माननीय शाह साहेबांबद्दल जे त्यांनी लिहिलंय ते जगाला माहितीये कशा पद्धतीत काँग्रेसने त्यांना खोट्या पद्धतीत रोवण्याचा प्रयत्न केला तेव्हाचे काँग्रेसचे गृहमंत्री चिदंबरमनी कशा पद्धतीची आखणी केली कशा पद्धतीत अमित शहाना गोवण्याचा प्रयत्न केला गोध्रा हत्याकांडाचा पिक्चर देखील तुम्ही पाहिला कशा पद्धतीत मोदींना अडकण्याचा प्रयत्न केला आणि अनेक प्रकरण मग मालेगाव स्फोटापासून ते गोध्रा हत्याकांडापर्यंत कशा पद्धतीत काँग्रेसने मुस्लिम धारजिने निर्णय घेऊन हिंदूंना दाबण्याचा प्रयत्न केला आणि आजच्या परवाच्या सर्जिकल स्ट्राईक नंतर हिंदुस्तान झुकेगा नाही ही भाषा माननीय मोदीजींनी अख्ख्या जगाला दाखवून दिली आणि भारत स्वतः किती शक्तिशाली आहे आणि पाकिस्तानला सळोकी पळू सोडून देण्याचं काम माननीय मोदीजींनी आणि आपल्या भारतीय सैन्याने केलं त्या सैन्यांचा देखील मला अतिशय स्वाभिमान आहे आणि मी त्याचं अभिनंदन करतो मला वाटतं नरक्यातल्या स्वर्गात जाऊन आल्यानंतर चिदंबरमला देखील असं काहीतरी बोलावं असं वाटलं असेल पण खऱ्या अर्थाने आपण तुम्हाला सांगतो की संघटनात्मक बाबतीत कार्यकर्त्यांच्या सक्रियतेबद्दल आणि कार्यकर्त्यांच्या खऱ्या अर्थाने सन्मान करणारा जो कुठला पक्ष असेल तर तो, तो भारतीय जनता पार्टी आहे एक शिस्तबद्ध पद्धतीने सर्वसामान्य छोट्यातला छोटा गटप्रमुख किंबहुना किंबहुना प्रमुख देखील या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतो छोट्यातला छोटा, छोटा प्रचारक हा पक्षाचा पंतप्रधान होऊ शकतो छोट्यातला छोटा, छोटा गटप्रमुख हा राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो आणि अनेक असे मुख्यमंत्री अनेक असे मंत्री ह्या भारतीय जनता पार्टीने देशाला दिले आणि जे दिले ते देशभक्त दिले याचा देखील मला अभिमान आहे आणि एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून एक शिस्तबद्ध पक्षाचा कार्यकर्ता म्हणून त्याचा देखील ह्या सर्वांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना मला त्याचा देखील अभिमान वाटतो